नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब समोर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात 100% थांबवा या ठिकाणी हरभऱ्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा आता होणार या ठिकाणी 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण मार्च महिन्यात हरभऱ्याची विक्री या ठिकाणी थांबवली तर याचा भविष्यात सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं होणार 100% फायदा? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात 100% थांबवा या ठिकाणी हरभऱ्याची विक्री. पण मार्च महिन्यात जर आपण हरभऱ्याची विक्री थांबवत असू तर याचा या ठिकाणी आपल्याला भविष्यात कशा पद्धतीनं फायदा होणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर आता या ठिकाणी जाणून घेऊयात. याच्यामुळे व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडलेले राहा हीच आपणास विनंती. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याचा बाजारभाव 5200 पासून 5500च्या दरम्यान. मोठ्या प्रमाणात सरकारने आणखी हमी भावावरती हरभऱ्याची खरेदी सुरू केली नाही, म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की सध्या हरभऱ्याचा बाजारभाव 5650 प्रति क्विंटल या हमी भावापेक्षा कमी. मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आवकेचा दबाव वाढल्यामुळे बाजारभाव पातळी याच्या आसपासच राहणार, म्हणजे बाजार हा हमीभाव 5650 रुपये प्रति क्विंटल याच्या खाली राहणार. जर मार्च महिन्यात आपल्याला हरभऱ्याची विक्री करायची असेल तर मिळणारा बाजारभाव हा 5200 पासून 5500च्या दरम्यान मिळणार. बाजारभाव काही तुम्हाला 5500च्या वर मिळणार नाही, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
पण दुसरीकडे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत होण्याची शक्यता 100% आहे. याच्यामुळे जून महिन्यानंतर देशातील बाजारामध्ये जेव्हा सण उत्सव सुरू होतील आणि फेस्टिवल डिमांड वाढेल तर याचा 100% परिणाम होऊन आपल्याला जून महिन्यानंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा सहजगत्या 6000 पार होताना दिसणार आहे. याचा अर्थ मार्च महिन्यात आपण जर हरभरा विक्री केली तर आपल्याला कमीत कमी 500 ते 700 रुपये प्रति क्विंटलचं नुकसान होऊ शकते. याच्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी सल्ला आहे की मार्च महिन्यात आता 100% थांबवा हरभऱ्याची विक्री, -ज्यामुळे भविष्यात होईल आपल्या सर्वांना 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.